राहते.
अच्छा. आणि तुम्हाला काय झालं होतं?
नेमकं म्हणजे अल्सरचा प्रॉब्लेम आणि कमजोरीपणा, हे म्हणजे थोडेसे रक्तवाहिनी वगैरे यांचा त्रास होता.
हां, हां. हं, हं.
आता हे औषध घेतल्यानंतर त्याच्यामुळे थोडंसं 4 दिवसात बरं आहे. 4 दिवसानंतर.
कुठली औषध घेतली? कुठली औषध घेतली तुम्ही?
सुपर सुपर
हं, हं, हं.
सुपर सोनी हे औषध घेतल्यामुळे माझ्या शरीराला म्हणजे व्यवस्थित म्हणजे म्हणजे कोणता म्हणजे अगोदर जो त्रास होता आता तो त्रास नाही आहे.
हं. म्हणजे पहिल्यांदा काय काय त्रास होता तुम्हाला?
अल्सर आणि कमजोरीपणा आणि त्याच्यामुळे आता म्हणजे ह्या 15-20 दिवसानंतर म्हणजे कोरोना पॉझिटिव्ह निघाल्यामुळे म्हणजे औषध म्हणजे दवाखान्यामधली औषध दिला मला, ते काही मी औषध घेतलं नाही.
हां, हां. हं, हं. हां, हां. हं.
ह्या गोळी म्हणजे ह्या प्रोडक्टपासून माझे म्हणजे एकदम ते औषध घेवो अगर नको घेवो दवाखान्यातली, पण ह्या औषधीनं मला फायदा झाला.
हं, हं. अच्छा. किती दिवसांनी तुम्हाला रिलीफ मिळालं?
म्हणजे 4 दिवसानंतर.
4 दिवसानंतर.
हो.
एवढ्या लवकर?
हो.
अरे वाह! छान. आणि मग त्या 4 दिवसांनी तुम्हाला मिळालं तर म्हणजे कसं फील वाटलं 4 दिवसानंतर?
4 दिवसानंतर. बरं वाटलं. शरीराला म्हणजे व्यवस्थित.
म्हणजे एकदम अशी स्फूर्ती येते का?
हां, हां, हो. स्ट्राँग, स्ट्राँग.
स्फूर्तीवाणीपणा.
हो.
अच्छा. मग किती दिवसांनी तुम्ही किती दिवसपर्यंत घेतलं हे औषध?
आता सध्या सुरूच आहे मला.
चालू आहे ना?
हो.
आणि तरी किती दिवसांनी तुम्हाला बाहेर जावं लागलं कामाला?
कामाला म्हणजे आता 8 दिवसानंतरच हे औषध खातानी सुद्धा.
हे औषध खाल्ली आणि 8 दिवसांनी कामाला गेले तुम्ही?
हो.
अरे बापरे! एवढ्या लवकर?
हो.
खरंच?
हो.
खोटं तर नाही बोलत ना?
नाही, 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 नाही. खोटं बोलणार नाही.
मग इतकं तुम्हाला छान वाटलं तर मग तुम्ही काही लोकांना सांगू शकता की सांगितलं?
ते सांगू शकतो म्हणजे आता सांगतोही आपण, पण असं आहे आपलं कोणी म्हणजे विश्वास घेतात कोणी नाही.
हं. याचा काही उपयोगच नसतो.
पण आपल्याला त्या औषधीपासून आपल्याला फायदा झाला तर आपण दुसऱ्या व्यक्तींना सांगू शकतो.
तर सांगितलं का काही लोकांना?
हो, सांगितलं.
अच्छा, त्यांनी ऐकलं का मग?
होय.
किती लोकांनी ऐकलं तरी?
तरी पण हो, 10 जण झाले.
झाले लोकं?
हो, 10 जण.
त्यांनी घेतलं का मग तुमच्याकडून औषध?
नाही, औषध अजून घ्यायचंच आहे.
अच्छा. पण त्यांनी घेऊ असं बोलले?
म्हणजे हो, घेऊ असं म्हटलं.
छान. मग आता काय वाटतं की तुम्ही आपण हे औषध विकायचं, लोकांना सप्लाय करायचं असं वाटते का?
हो, पण आता आपल्याला फायदा झाला तर दुसऱ्या व्यक्तींना आपण पण सांगू शकतो.
जावं वाटतं ना? जसा.